नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्ह्यामधील कळवण तालुक्यात तीन दिवसापासून मुसळधार पावसाने हजेरी लावली. मुसळधार पावसामध्ये कळवण तालुक्यातील पिंपळे बुद्रुक येथील अनेक गावांना जोडणारा पुलाची उंची साधारण वीस ते पंचवीस फूट आणि नदीचा पात्र शंभर मीटर रुंद एवढे अंतर आहे. अशा पुलावरून सतत दोन पाणी वाहत असताना तेथील वाहतूक विस्कळीत झाली. अशा वेळी तेथील ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, गावातील पोलीस पाटील शांताराम बर्डे यांनी स्वतः उभे राहून रस्ता बंद केला आणि ज्यावेळी पुलावरून पाणी कमी होईल तेव्हा रस्ता सुरू करावा असे इतर सहकाऱ्यांना सांगितले. अशा वेळी सुभाष पवार, प्रभाकर बहिरम, मोतीराम महाले असे अजून काही नदीच्या दुसऱ्या तीरावर थांबले होते. नाशिक जिल्हा प्रतिनिधी राजू लक्ष्मण माळी, नाशिकची रिपोर्टर.